नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 एप्रिल आहे, सायंकाळचे साधारणतः 7 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम म्हणजे राज्यातील जर तापमान पाहिलं, सध्या जरी कमी असलं तरीसुद्धा अकोला 36.2, अमरावती 31.8, बुलढाणा 35.6, ब्रह्मपुरी 32.2, चंद्रपूर 29.2, गडचिरोली 26.4, गोंदिया 31.8, नागपूर 31, वर्धा 30.9, वाशिम 34.2 आणि यवतमाळ 30.5. आणि सरासरीच्या तुलनेत हे तापमान खूप कमी आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. कारण या ठिकाणी आपल्याला विदर्भात बरेच दिवस झालं पाऊस पाहायला मिळाला, ज्याबद्दल आपणही सांगितलं की त्यामुळे विदर्भातील तापमानात घट होणार आहे, तर ती घट आता आपल्याला पाहायला मिळाली. पण विदर्भातील ही घट खूप दिवस टिकणार नाही, या ठिकाणी आता लवकरच या ठिकाणचा पाऊस ओसरतोय आणि त्यामुळे तापमानात वाढ अपेक्षित आहे. जसं की मध्य महाराष्ट्रात काय जास्त विशेष पाऊस झाला नाही आणि आता उत्तरेकडच्या कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात खास करून नगरचा भाग पाहू शकता 39 अंश सेल्सिअस, जळगाव 38.7 आहे, जेऊर 39.5, कोल्हापूर 37.4, महाबळेश्वर 32.1, मालेगाव 41, त्यानंतर सर्वाधिक 41 मालेगावमध्ये आहे. त्यानंतर नाशिक 37.7, पुणे 39.1, सांगली 38.5, सातारा 37.9 आणि सोलापूर 37.7. की जवळपास जळगाव वगळता सर्व, जळगाव आणि जेऊरचा भाग वगळता सगळीकडेच हे तापमान किंवा सोलापूरचा भाग वगळता सगळीकडेच तापमान जास्त आहे. कारण सोलापूरमध्ये सुद्धा आजच्या दिवस पावसाचं वातावरण जरा जास्त होतं, त्यामुळे त्या ठिकाणचं तापमान आज थोडंसं कमी आहे. आणि लवकरच मध्य महाराष्ट्रातही तापमानात वाढ होणे अपेक्षित आहे. मराठवाडा विभागातील पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 35.4, बीडचं तापमान पाहू नका, ह्यात थोडीशी चूक झालेली आहे. त्यानंतर नांदेड 32.2, धाराशिव 36.8, त्यानंतर परभणी 32.9, उदगीर 29.2, जे की नेहमीपेक्षा कमीच आहे, कारण या ठिकाणीही पाऊस सक्रिय होता. तसेच मुंबई आणि कोकण विभागातील पाहिलं तर या ठिकाणी डहाणू 33.3, हर्णे 30.6, कुलाबा 32.3, सांताक्रूज 32.5 आणि रत्नागिरी 32.4. कोकणातही जवळपास तापमान सरासरीच्या आसपास आहे, मात्र यातही बदल येत्या 48 तासात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्या सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये आपल्याला तीव्र गडगडाटी पावसाचा ढग दिसतोय, जो की अक्कलकोट तालुक्यात गडगडाट पाऊस आणि एखाद्या वेळेस जोरदार वादळासह गारपीटसुद्धा एखाद्या भागांमध्ये देऊ शकतोय आणि हा ढग पुढे निघून जाईल. त्यानंतर सातारा सांगलीच्या पूर्व भागांमध्ये ढगांची एक शृंखला आहे, पण हेही ढग खूप विशेष मोठ्या पावसाचे नाहीत. तसेच दुपारी बीड, धाराशिव, लातूरमध्ये गडगडाटी पाऊस झालेला आहे. सोलापूरच्याही काही भागांमध्ये दुपारी गडगडाटी पाऊस झाला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर कमेंट करून कळवा. बाकी बऱ्याच दिवसानंतर अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी पावसाच्या नोंदी झालेल्या नाहीत. आज या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडं होतं.
नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र सध्या तरी विशेष पावसाचे ढग नाहीत. पण रात्री उशिरा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस रात्री उशिरा ते पहाटेच्या काही काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. बाकी विशेष पावसाची शक्यता इतर ठिकाणी दिसत नाही. फक्त उमरगाच्या काही भागांमध्ये झाला तर रात्री उशिरा गडगाटी पाऊस उमरगा किंवा मग त्याच्या शेजारचा लोहारा या भागांमध्ये किंवा अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. यानंतर जर आपण पाहिलं की उद्या हवामान कसं राहील तर जी काय मोठी सिस्टीम होती, उन्हाच्या जो तीव्रता वाढली होती, राज्यातील 40च्या वर जे तापमान जात होतं, त्यामुळे जो काही कमी पट्टा बनत असतो तो पहिल्यांदा विदर्भाच्या आसपास बनला. विदर्भात बरेच दिवस पाऊस दिल्यानंतर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील तापमानात थोडंसं वाढ झाल्यानंतर हे जे काही कमीचा पट्टा थोडासा पश्चिमेकडे आला आणि मग मराठवाडा विभागामध्ये सुद्धा याने पाऊस दिलेला आहे. मध्य महाराष्ट्राच्या थोड्याशा भागांमध्ये यांनी पाऊस दिला. पण आता मात्र हे काय कमदाचा पट्टा म्हणू शकता तो आता कमकुवत झालेला आहे आणि त्यामुळे राज्यातील पावसाची तीव्रता आणि व्याप्ती ही कमी झालेली आहे. स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन तरीसुद्धा जे काही बाष्प आहे, ऊन आहे, वाढत आहे, त्यामुळे थोडा वेळ स्थानिक पातळीवरती ढग झाला तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, धाराशिव, लोहारा या ठिकाणी किंवा बीडचा एखादा भाग, परभणी, लातूर, नांदेड या ठिकाणी एखाद्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होऊ शकतो. खूप मोठी शक्यता नाही आहे, तरीसुद्धा स्थानिक पातळीवरती ढगनिर्मितीवरती हा पाऊस अवलंबून आहे. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागांत, दक्षिणेकडील भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर गडगडाटी पाऊस उद्या होऊ शकतोय. बाकी राज्यात उत्तरेकडचे कोरडे वारे आणि उष्ण वारे वाहायला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रात तापमानात वाढ होते आणि लवकरच साधारणतः परवापासूनच राज्यातील बहुतांशी भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, परभणीसह संपूर्ण मराठवाडा असेल, मुंबईसह कोकणाचे काही भाग असतील, या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. मुंबईच्या आसपास तापमान 38 ते 39 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतंय. म्हणजेच काय, उष्णतेची लाट आता या भागांमध्ये आपल्याला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्या अपडेट्स आपण रेग्युलर देऊच, पण सध्या तरी या ठिकाणी उष्णतेची लाटेची शक्यता ही वाढताना दिसते. सोबतच ही उष्णतेची तीव्रता वाढल्यानंतर नेहमीप्रमाणे वळीव पावसासाठी वातावरण अनुकूल होतं आहे. बरेच दिवस झालं वळीव पाऊस अजून सक्रिय झाले नाही, आंबेसरी सक्रिय झाले नाहीत, जे की पश्चिम महाराष्ट्रात म्हणू शकता किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्रात पडत असतात. तर या तापमानवाढीमुळे सह्याद्रीच्या आसपास एक कमी दाबाचा पट्टा विकसित होईल, ज्यामध्ये काय होईल की अरबी समुद्रातून येणारे वारं, त्यानंतर इकडे पूर्वेकडून उत्तर पूर्वेकडून येणारा थोडंसं वारा असेल, एकत्र येईल आणि मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये शेजारचा थोडासा मराठवाड्याचा भागही घेऊ शकता हा, की या पट्ट्यामध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. हा वळीव पाऊस असेल आणि या पावसामध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी महाबळेश्वरसारखा भाग झाला, गारपीट शक्यता राहील. त्याचे डिटेल अपडेट्स असतील वेळोवेळी आपण ते तुम्हाला नक्कीच कळवू. आणि साधारणतः हवामान विभागही 14-15 एप्रिलच्या आसपास मान्सूनचा अंदाज देत असते. कदाचित 15 एप्रिलला अंदाज यावेळेस मान्सूनचा हवामान विभागाकडून स्पष्ट होईल, तो सुद्धा डिटेलमध्ये आपण आपल्या चॅनलवरती देणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी तापमानाचं पाहिलं तर उद्या जळगावच्या आसपासचे भाग आहेत, पश्चिमेकडील धुळेचा भाग आहे, 40 अंश सेल्सिअसहून तापमान अधिक राहील. मालेगावमध्ये 40हून अधिक तापमानाची शक्यता राहील. मग नाशिक नगरचे काय भाग असतील या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. सोलापूरमध्ये थोड्याशा पावसाच्या प्रभावामुळे तापमान 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. तर धाराशिवमध्ये पावसाची शक्यता असल्यामुळे तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुण्यातील काय भाग आहेत, कोल्हापूरचे काय भाग आहेत, सांगलीचा भाग आहे 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास, म्हणजे 39-40पर्यंत तापमान पुन्हा एकदा पोहोचेल. ठाण्याच्या अंतर्गत भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील. मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये तापमान आता थोडंसं वाढून 36 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता राहील. दक्षिणेकडील कोकणाच्या भागामध्ये सुद्धा 36 ते 38 आणि समुद्रकिनारपट्टीपासून दूर केलात हेच तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. विदर्भातही हळूहळू तापमानात वाढ होईल. चंद्रपूर गडचिरोलीकडे तापमान 38 ते 40, अकोल्याच्या आसपासचं तापमान 38 ते 40 आणि राहिलेला विदर्भ तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकते. मराठवाड्यामध्ये सुद्धा तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता जास्त दिसते. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.